नमस्कार, मी मेघा. कसे आहात सगळे? तर ही आहे माझी आजी, आईची आई आहे. आणि तर आम्ही आज तिला भेटायला आलो आहे. लग्नाला गेलो होतो एका आणि लग्नावरून येता येताच इकडं आजीकडं आलो आहे. आणि ती वाटच पाहत होती आमची की हे येतील म्हणून इकडे म्हणून. तिला वाटतच होतं की सगळे लग्नाला आले असतील आणि मग येताना माझ्याकडे येतील. तर आजी पण वाट पाहत होती, मग आम्ही आलो इकडे.
कुठे इथं केले तिकडं?
मी इथं अहमदाबादला. मी रात्री आले शिरूरमधून, मला गाडी भेटाना.
अरे.
पर गाडी भेटली 9:30 वाजता.
तर ज्यांच्या लग्नासाठी आम्ही आलो होतो ना, त्यांनी आजीला साडी दिली होती. तर म्हणजे माझ्या मावशीच्या नातीचंच लग्न होतं. तर ते साडी दाखवत होती आजी मला. आणि तर वरती ना बाबांचा फोटो लावलेला आहे. तर ते बाबा पण माझे ना स्वातंत्र्य सैनिक होते.
मावशी आलती का श्रीरामपूरवरून आल्यावर? मावशी येणार होती ना तुझ्याकडे श्रीरामपूरवरून आल्यावर?
श्रीरामपुराहून आल्यावर नाही आली.
हा. नाही आली का?
नाही आली.
लग्नाची गडबड हा?
गडबड.
लग्नाचा व्हिडिओ काढला होता बाबू, डिलीटच झाला. अगं मी.